अध्याय बारावा. श्री मूषक वाहनाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमो नमः. पार्वती नंदना श्री गणेशा गणाधीशा सर्वेश्वरा, तूच बुद्धी प्रकाशा, मम हृदयी तुझेच वास्तव्य विश्वेश्वरा, पुरी करावी आशीर्वादाने. काव्यरचना. अकोल्याचा निवासी बच्चूलाल अगरवाल. हा बच्चूलाल मनाचा उदार. धन सोने होते त्याच्याजवळ फार. त्याचा कळली होती वार्ता लक्ष्मण धुळ्यांची. बच्चूलालाने स्वामींना घातले स्नान जरीचे, नेसविले पीतांबर, अंगठी घातली करंगळी, गळ्यात गळ्यात रत्नहार, पेढे जिलबीचे दिला नैवेद्य. भोजनानंतर त्रयोदशी विडा दिला. सुवर्ण ताटात श्रीफलसह दहा हजार रुपये दक्षिणा देऊन वंदला स्वामी. इच्छा मनी बांधावे राम मंदिर ओट्यावरी.
जानकीरामा बच्चूलाल.
रामा नेईल करून इच्छा तुझी पुरी. आपण तू गेल्यास मला श्रीमंतीचे प्रदर्शन करून. तेवढे नैवेद्य पेढे खाऊन स्वामी गेले बच्चूलालाचे निवास सोडून. पुन्हा नाही दिसून आले अकोल्याला स्वामी. शिष्य पीतांबर गरिबांमुळे नेसे सदा फाटके धोतर. स्वामींची त्यावर नजर. स्वामी देऊन सदुपट्टा वंदले झाक झाक धोतर. इतर शिष्य कोटी करू लागले त्या दुपट्ट्यावरून. दुःखी झाला आणखी पीतांबर. दुपट्टा गेला परत करून. पीतांबर गेला स्वामी मठा सोडून. स्वामींनी दिले पीतांबराला वर, जाशील येथे माझा आशीर्वाद राहील तुझ्याबरोबर. पीतांबराने केले वनी निवासन. वंदला गुरु माझे स्वामी गजानन. ऐकून पीतांबराचे वचन कथन. वनवासी वंदले जर असेल तुझा गुरु स्वामी गजानन, तर तो वटलेल्या आम्रवृक्षा दावेल हिरवा करून. पीतांबराने मनी चिंतले स्वामी गजानन स्वामी करतो आराधना ह्या लोकापुरी करा आपण मनोकामना. स्पर्श करून आम्रवृक्षाला वंदला स्वामी गजानन. गजानन देतील तुझ नवजीवन. प्रार्थनेचे लोकांनी तेथेच केले अवलोकन. खरोखर आम्रवृक्ष गेला हिरवागार रंगाने फुलून. स्वामींनी भक्ती इच्छा नेली करून. पीतांबर गेला मनी आनंदून. हीच शिष्य पीतांबर कोंडोली गावी गेला हे विश्व सोडून. पीतांबराचा कोंडोली गाव मठ आहे अजून. स्वामींचे झाले ह्यावेळी विषण्ण मन. ते वंदले जो मला देईल सुपारी आणून. तो कृष्ण पाटील सुद्धा गेला आपल्याला सोडून. मजला गेलिया चिंता लागून. कृष्णा पाटील पुत्र श्रीराम लहान अजून. स्वामी वंदले शेगावी मोकळी असेल जागा, निवास असेल तेच माझा. स्वामी आपण जागा मागील मठासाठी, जागा कोणी नाही असे म्हणणार.
नाही. हरिपाटलाने सरकारी दप्तरी अर्ज करून घेतली जागा मागून. बुलढाण्याच्या मुख्याधिकाऱ्याने देऊन गेला जागा एक एकर. बंकटलाला व हरिपाटलाने मठासाठी गोळा केले वर्गणी क्षणात. जमला येथे द्रव्यनिधी. दासगणू लिखित गजानन विजय ग्रंथाचा काव्यलेखन बारावा अध्याय स्वामीचरणी अर्पण. श्री गजानन महाराज की जय. अध्याय पंधरावा. श्री गजकर्णाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. नमन करूया लक्ष्मीनाथा मेघश्याम विष्णू देवता. तीन पावलीने पातळात पाठविले बळीरा बळीराजाला. ह्या आशीर्वाद लक्ष्मीनारायणा तुम्ही मजला. अकोल्याला होते स्वामी शिवजयंतीला. क्रांतीवीर लोकमान्य टिळक येणार होते व्याख्यानाला. बाळ गंगाधर टिळक म्हणजे केसरी, केसरी म्हणजे सिंह, सिंहासारखे होते त्याचे लेखन. येण्या ऐकण्यासाठी लोकमान्याचे भाषण दुरून दुरून आले होते सारेजण. शूरवीर छत्रपतीच्या शिवजयंतीचे भाषण. अध्ययस्थानी होते स्वामी श्री गजानन. लोकमान्य वंदले श्री राजे शिवाजी. आपले श्रद्धास्थान स्वतंत्रताचे महान सांगितले समजावून. महाराष्ट्रातील मराठ्यांचे राज्य स्थापन करून श्री शिवरायांचा समर्थ रामदास करी मार्गदर्शन. तसेच आज आम्हाला करीती आहे मार्गदर्शन. लवकरच भारत होईल मुक्त गुलामीगिरीतून. धन्य धन्य अजी माझे जीवन. लोकमान्याचे ते झाले भाषण ऐकून. स्वामी वंदले चोविसाव्या कलमातून. लोकमान्याला इंग्रज नेतील अटक करून. लोकमान्य मात्र कैदीत काढतील एक महान ग्रंथ लिहून गीतेचे गीतारहस्य नाम. स्वामींनी बोल खरे झाले. इंग्रजी लोकां लोकमान्याला अटक करून नेले. मांडले तुरुंगात नेऊनी टाकले. दादर खापडे धावले अमरावतीवरुनी. लोकमान्याच्या साह्यास आले धावून दादा खापडे. वंदले कोल्हटकरास द्यावे शेगावी दर्शन. कोल्हटकर सज्जनास त्रास सोसल्या वाचून. राज्यक्रांती कशी होईल धावून. अरे शिवाजी राजे सुद्धा गेले होते ना औरंगजेबाच्या कैदी होऊन. दुःखाशिवाय नाही सुखी जीवन घेईल जा लोकमान्यासी हा प्रसाद म्हणून. लोकमान्यांना ती भाकरी प्रसाद देऊन कोल्हटकरांनी स्वामीचे पुन्हा सांगितले श्रद्धापण. लोकमान्य वंदले स्वामी आहेत भूतवर्तमान आणि भविष्य सारे जाण. खरोखर लोकमान्याची मांडले तुरुंगात. काढाल गीतारहस्य ग्रंथ लिहून. कोल्हापूरचा श्रीपाद काळे एक ब्राह्मण इंटरपर्यंत घेतले होते शिक्षण. काढले होते त्याने ओयाम टोंगेचे चरित्र वाचून विचार करू लागले मनोमन परदेशात द्यावे शिक्षण. स्वामी वंदले श्रीधर दे विचार सोडून द्यावे येथे अध्यात्माचे शिक्षण सुधारेल तुझे जीवन. श्रीधराने घेऊन B A B A M A शिक्षण विद्यार्थ्यांना केले ज्ञानदान. श्रीधराचे जीवनात खुलले नंद नंदनवन. श्रीधराने घेतले स्वामीचे दर्शन. पंधरावा अध्याय श्री गजानन स्वामी चरणी अर्पण. अध्याय पंधरावा समाप्त.